कधी कधी काय होतं ना, संध्याकाळचा स्वयंपाक करायचा खूप कंटाळा येतो. तुम्हाला पण येतो का? ॲक्च्युली सगळ्यांना संध्याकाळचा स्वयंपाक करायचा कधी कधी खूप कंटाळा येतो. मग संध्याकाळचा स्वयंपाक करायचा कंटाळा आला की फर्स्ट रेसिपी जी तुमच्या डोक्यात येते ती प्लीज कमेंट करून सांगा. तर माझ्या डोक्यात येणारी ही पहिली रेसिपी जी मी कधीही ट्राय करते, स्वयंपाक करायचा कंटाळा आला की ही रेसिपी मी वेगवेगळ्या पद्धतीने ट्राय करत असते. तर नमस्कार मंडळी, मी VARSHA YEOLE माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर पातेल्यामध्ये तेल गरम करून घेतलं आहे. तेलात जेवढे घरात खडे मसाले होते ते खडे मसाले टाकून घेतले. सोबत मोठा एक चमचा अद्रक लसूण कोथिंबीरीची पेस्ट टाकून घेतली. मध्यम आकाराचे चिरलेले 4 कांदे टाकून घेतलेले आहेत आणि कांदे लांबसर आकारात कट करून घेतलेले आहेत. आता छान 2-3 मिनिट कांदे आपल्याला तेलात लालसर रंगावर परतून घ्यायचे आहेत. सोबतच मी इथं 7-8 काजू टाकून घेतलेले आहेत. काजू देखील कांद्यासोबत आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. लगेचच मी इथं टोमॅटो टाकून घेत आहे. मध्यम आकाराचे 3 टोमॅटो लांबसर आकारात कट करून घेतले आहेत. टोमॅटो ही 2 मिनिट छान परतून घेतले. लगेचच मी इथं 1 वाटी भिजून घेतलेली सोयाबीन टाकली आहे. हिरवी मिरची टाकली आहे. सोयाबीनीतलं सर्व पाणी छान निथळून घ्यायचे आणि सोयाबीन देखील छान 2 मिनिट कांद्या टोमॅटोसोबत तेलामध्ये परतून घ्यायची. सोबतच इथं बासमती तांदूळ घेतलेले आहे. स्वच्छ 2 पाण्याने धुवून तांदूळ टाकून घेतले. 1 चमचा बिर्याणी मसाला टाकलेला आहे. बिर्याणी मसाला नसेल तर तुमच्याकडे जो मसाला घरी ठेवणीचा आहे तो टाकू शकता. सोबत हळद मीठ टाकलेलं आहे. थोडेसे मी इथं बदाम टाकलेत आणि मनुके टाकलेत. आता ह्यात काजू बदाम मनुके ऑप्शनल आहेत. इथं मी असेच आवडीने टाकलेले आहेत. दिवाळीला खूप सारे गिफ्टमध्ये नुसते बदाम काजू, काजू बदाम मनुके आलेले आहेत. तर असेच काहीतरी रेसिपी टाकून उडून टाकायचे. डायरेक्ट डायरेक्ट कुणी खात नाही. भाताबितात टाकले की खाऊन संपून जातात, पण टेस्ट मस्त येते बरं का. तुम्ही कधी खिचडीमध्ये मनुके टाकून पाहिले का? ते काश्मीरी पुलावमध्ये कसे सगळे ड्रायफ्रूट असतात, मस्त लागतात. तशा पद्धती ते खिचडीमध्ये बी छान लागतात. काय नाही, पाणी टाकून घेतलं, मीठ टाकून घेतलेलं आहे चवीनुसार आणि छान 10 मिनिट खिचडी मध्यम गॅसवर शिजून 10 मिनिट छान 10 मिनिट मध्यम गॅसवर शिजून घ्यायची. परत 10 मिनिटानंतर पूर्ण बुडापासून हलवायची, गॅस कमी करायचा, परत झाकण ठेवायचा आणि मस्त इथं आपला सोयाबीन बिर्याणी पुलाव तयार झालेला आहे. खायला एकच नंबर लागतो, टेस्ट बी भारी येते. आणि तुम्हाला स्वयंपाक करायचा कंटाळा आलेला नसला तरी तुमचे घरचे तुमच्याकडून हा पुलाव रिक्वेस्ट करून बनवून घेणार, ही माझी गॅरंटी. इतका मस्त आणि जबरदस्त हा पुलाव बनवून तयार होतो, टेस्ट एकच नंबर येते. नक्की मी जी पद्धत वापरली त्या पद्धतीने हा पुलाव ट्राय करून पहा. आणि तुमच्याकडे जर पुदिना असेल तर पुदिना या पुलावमध्ये थोडासा नक्की वापरा. पुदिन्यानंतर आणखीन थोडी टेस्ट आणखीन थोडी टेस्ट एक्स्ट्रा छान येते. बिलकुल बिर्याणीसारखी ही खिचडी बनवून तयार होते. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर तर नक्कीच करा. पुन्हा भेटू अशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.